राम राम मंडळी, उद्या रंगणार आहे भव्य दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान आणि त्या मैदानाची आतुरता सर्वांना लागलेली असते. मित्रांनो, उद्याच्या मैदानाला मान सन्मान असणार आहे सोन्या 5050 केसरी आणि त्याच्यामुळेच हा मान सन्मान मिळवण्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालकानं कंबर कसलेली आहे मित्रांनो. आणि याच मैदानामध्ये चांगली चांगली टॉपची रती महारथी नक्कीच आपल्याला दिसतीलच दिसतील. म्हणजे आता टॉपचे रती महारथी आहेत म्हणजे आपल्या सगळ्यांचा लाडका अक्रम हिंद केसरी bakasur पण 101% असणारच आहे आणि त्यासोबतच कारुंडेकरांचा चिक्यासुद्धा असणार आहे. मित्रांनो, चिक्याचा पायरा उद्याच्या मैदानासाठी फिक्स झालेला आहे, ते म्हणजे कंदूरचा राजा. नक्कीच ही जोडी राजा आणि चिक्याची टॉपनं पळणार, यात काही वाद नाही मित्रांनो. कारण आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा चिक्या पळाला आहे तो ताकदीनंच पळाला ना. आता त्याच्या जोडीला जर राजाचा जोड असेल तर मग काय नाद खोळा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा लाडका अक्रम हिंद केसरी बकासूरचा पायऱ्यामध्ये कमी जास्त होत होतं, पण आता 101% पायरा फिक्स झालेला आहे आणि उद्याच्या मैदानासाठी चेडा डॉन, दहिवडीचा चेडा आणि बक्या एकत्र पळणार आहेत हे 101% फिक्स झालेलं आहे. म्हणजे नक्कीच उद्या हा सुद्धा टॉपचाच बैल आहे, आदत आहे आणि त्यामुळे नक्कीच तो कुठेही कमी पडत नाही. त्याने पेडगावचं मैदानसुद्धा गाजवलेलं आहे. असा चेडा डॉन उद्या आपल्याला बक्याच्या जोट्यात एकत्र दिसणार आहे. म्हणजे बक्या आणि चेड्या नक्कीच उद्याचं मैदान गाजवण्यासाठी म्हणजे सोन्या 50-50चं मैदान गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहे. तुम्हाला काय वाटतंय की ही जोडी कशी पळेल? म्हणजे अजूनही चांगली चांगली रती महारथी मैदान गाजवण्यासाठी सज्ज असणारच आहेत, पण उद्याच्या मैदानाची आतुरता सगळ्यांना हेच होती पायऱ्याची की बक्याचा पायरा काय असणार आहे, तर बक्याचा पायरा चेडा. म्हणजे नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये ही जोडी गुलालात राहू एवढीच आपण, आणि गुलालातच न राहू तर चांगले टॉपमध्ये पळून एक नंबर करावा अशी माझी तर एक अपेक्षा आहे. तुमची काय अपेक्षा आहे, तुम्हाला काय वाटते की ही जोडी कशी पळेल ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चिक्या आणि जो राजाचा पायरा आहे तोही कसा आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. बाकी मैदान टॉप क्लासच होणार आहे, यात काय वाद नाही मित्रांनो. आणि नक्कीच पावसाचाही व्यत्यय नसणार आहे, कारण या मैदानामध्ये म्हणजे खटावमान भागामध्ये पाऊस कमीच आहे, त्यामुळे नक्कीच मैदान उद्या व्यवस्थितरित्या पार पडेल आणि मैदान गाजलसुद्धा बक्या आणि चेडा. तुम्हाला काय वाटतंय कमेंट नक्की करा. तोपर्यंत राम राम.